नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तेवीस मे वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा मांडली जाते आणि बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्ध यांचा जन्म, तर त्यांचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील जीवनातील संकट दूर होतात, वास्तुदोष दूर होतो, पितृदोष दूर होतो आणि आपल्याला जे पित्र आहे त्याचबरोबर माता लक्ष्मी आहे ते भरभरून आशीर्वाद देत असतात. कारण पिंपळाच्या झाडाखाली असं म्हटलं जातं की या दिवशी तेहतीस कोटी जे देव आहेत ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जे पिंपळाचं झाड आहे त्यांच्यावर वास करत असतात. त्याचबरोबर माता लक्ष्मी कायमस्वरूपी या पिंपळाच्या झाडाखाली वास्तव्य करत असते. त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हा शुभ संयोग आलेला आहे. या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची चंद्रदेवाला अर्घ दिलं जाते आणि विधिवत पूजा केली जाते. सूर्यदेवाला अर्घ दिलं जाते आणि सूर्यदेवाची विधिवत सकाळी पूजा केली जाते. ही पौर्णिमा तेवीस मेला साजरी होणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं संबोधलं गेलेलं आहे. पहा, बुद्ध पौर्णिमेचं महत्त्व काय आहे. बुद्ध पौर्णिमा हा एक महत्त्वाचा सण आहे, कारण हा बुद्धीच्या जीवनाचे स्मरण करत असतो, त्यांनी दिलेल्या शिकवणींना आनंद साजरा करत असतो, सांस्कृतिक ऐक्याला प्रोत्साहन देत असतो. आधुनिक काळाचा त्यांच्या शिकवणीची जी प्रसंगिता आहे प्रामुख्याने समोर आणते. बुद्ध पौर्णिमा बुद्धीच्या आयुष्यातला आठवणीत राहणारा जगभरातील बोधीद्वारे साजरी करण्यात येत असते. बुद्धीच्या शिकवणीने जगावर मोठा प्रभाव पाडला. बुद्ध पौर्णिमेचा हा जो सण आहे हा तीनदा धन्य सण अशा स्वरूपातही साजरा केला जातो, कारण हा सण बुद्धीच्या जीवनातील तीन मुख्य म्हणजे त्यांचा जन्म, ज्ञानोदय आणि निर्वाण या घटना साजरा करत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला या घटना बुद्धीच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना आहेत. बुद्धीचे ज्ञान, एकाग्रता आणि शिस्त या संबंधातील तत्त्वज्ञान आधुनिक काळातील प्रासंगिक आहे. तसेच हे सर्व जे आहे ते लक्ष्मी माता आणि श्रीहरी विष्णू यांचा नववा अवतार बौद्ध बुद्ध धर्माचा म्हणजेच गौतम बुद्ध यांचा जन्म म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडली जाते आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तर पहा, या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर माता लक्ष्मी जागृत अवस्थेत असते.
त्यांची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहावी म्हणून जे बुध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. ही जी तिथी आहे ही सगळ्यात पवित्र म्हटली गेलेली आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती म्हणून ही जी बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. पहा, आपल्याला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. असं म्हटलं गेलेलं आहे की गौतम बुद्ध ही जी पौर्णिमा आहे, हे जे जन्म आहे हा श्रीहरी विष्णू यांचा नववा जन्म म्हणून ओळखला गेलेला आहे, शेवटचा जन्म म्हणून ओळखला गेलेला आहे. माता लक्ष्मी या पौर्णिमेच्या दिवशी जागृत अवस्थेत असल्यामुळे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते, म्हणून आपण या दिवशी उपाय करत असतो. जर आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे तो कमी होतो, जो प्रखर पितृदोष लागलेला आहे तो कमी होत असतो, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होतात. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा नक्की करून पहा, कारण हा उपाय केल्याने तुमचे पितर शांत व्हायला लागतात आणि मुलाची भरभरून प्रगती होते, व्यवसायात प्रगती होत असते आणि त्याला योग्य ठिकाणी नोकरी लागत असते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, पितृदोष कमी होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला जल घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, कच्चे दूध टाकायचे आहेत, साखर टाकायची आहे आणि चंदन थोडंसं टाकायचं आहे. आणि हे जे जल आहे हे तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जर पिंपळाचं झाड आहे त्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस तुमचे जे पित्र आहे तेव्हा तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. म्हणजेच तुमचे जे आजी आजोबा आहे त्यांचं नाव घेत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारल्यानंतर हे पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला तिथे एक मोहरीचा तुपाचा किंवा मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडावर तेहतीस जे देव आहे ते या दिवशी या पिंपळाच्या झाडावर वास करण्यासाठी येत असतात, म्हणजे आपल्याला शुभ आशीर्वाद देण्याकरिता येत असतात. लक्ष्मी पिंपळाच्या झाडाखाली असते, म्हणून आपल्याला भरभरून तेहतीस तेहतीस कोटी जे देव आहेत त्यांचा भरभरून आशीर्वाद.